श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक आठ जानेवारी. श्रीराम जय राम जय जय राम. नामाचे प्रेम नामाच्या सहवासाने येईल. नमस्कार. आज दिनांक आठ जानेवारी. श्रीराम जय राम जय जय राम. नामाचे प्रेम नामाच्या सहवासाने येईल. नामाचे प्रेम येण्यासाठी आपल्या प्रेमळ आईकडेच बघा. मुलाला जरा ताप आला तरी आईच्या पोटात धस्स होते, अन्न गोड लागत नाही, झोप लागत नाही, अशा अनेक गोष्टी होतात. थोडक्यात म्हणजे तिला सर्व बाजूनी अस्वस्थता उत्पन्न होते. नाम घेण्यात थोडा व्यत्यय आला तर आपली स्थिती तशी होते का? याचे उत्तर आपल्याला स्वतःकडूनच मिळण्यासारखे आहे. नाम घेणे हा माझा धर्म आहे, ते माझे आद्य कर्तव्य आहे. त्याच्याशिवाय जगणे म्हणजे मेल्यासारखेच आहे. नाम घेण्यात माझे आत्यंतिक हित आहे. किंबहुना मी नामाकरिताच जन्माला आलो आणि तद्रूपच होऊन जाईन, इतक्या प्रज्वलित भावनेने नाम घेणे जरूर आहे. आणि मग प्रेम आले नाही ही गोष्ट शक्यच नाही. प्रेम येत नाही याचा अर्थच हा की आम्ही नाम खऱ्या आस्थेने घेतच नाही. या सर्वांवर उपाय म्हणजे नाम घेण्याच्या निश्चयाने ते जसे येईल तसे घेत राहणे. तेच नाम आपल्याला एक एक पाऊल पुढे नेऊन ध्येय गाठून देईल. परिस्थिती चांगली आली म्हणजे नाम घेईन असे म्हणणारा मनुष्य नाम कधीच घेत नाही. नाम हे मनात किंवा उच्चार करूनही घेता येते. नामात राहावे म्हणजे अंतःकरणाची शुद्धता होईल आणि अंतःकरण शुद्ध झाले की भगवंताचे प्रेम येईल. नुसत्या पुष्कळ जपापेक्षा विवेकाने आणि विचाराने आलेले प्रेम नामात असणे जरूर आहे. खरे म्हटले म्हणजे नामातच नामाचे प्रेम आहे. ताकात लोणी असतेच, फक्त ते वर दिसत नाही. पण ताक घुसळल्यावर जसे ते वर येते तसे भगवंताचे नाम आपण घेतले की त्याचे प्रेम आपोआप वर येते.
साध्या शब्दांचा देखील आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन तो तो भाव आपल्या मनात जागृत होतो. मग भगवंताच्या नामाने भगवंताचे प्रेम का येणार नाही? आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा. पुष्कळ दिवस एका घरात राहिल्याने त्या घराविषयी आपल्याला प्रेम येते ना? प्रपंचाचे प्रेम आपल्याला सहवासाने आले आहे, तसे नामाच्या अखंड सहवासाने त्याचे प्रेम आपोआपच येईल. उठता बसता चालता बोलता आपण अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न करावा. कोणतेही व्यसन कालांतराने पचनी पडते आणि मग मनुष्य जास्त जास्त त्याच्या अधीन होतो. अफूचे पहा, दिवसेंदिवस त्या माणसाला जास्त अफू लागते. त्याचप्रमाणे भगवंताच्या चिंतनाचे आपल्याला व्यसन लागले पाहिजे. कोणतीही चांगली गोष्ट साधायला कठीण असणारच, पण अगदी थोड्या श्रमात पुष्कळ साधून देणारे नामासारखे दुसरे साधन नाही. म्हणून नेहमी मनाने नाम घेत असावे. नामाचे प्रेम यायला एक गुरुना ते आवडते म्हणून घ्यावे किंवा दुसरे नामातच माझे कल्याण आहे या भावनेने ते घ्यावे. श्रीराम जय राम जय जय राम. महाराज इथे आपल्याला सांगतायत की आपल्याला नामाविषयी प्रेम कसे येईल. आपल्याला प्रपंचातल्या बऱ्याचशा गोष्टींविषयी प्रेम कसे येतं, तर अर्थातच सहवासाने. आपल्या सहवासाचे होतात ते विषय आणि म्हणून आपण त्यांच्यावर प्रेम करू लागतो, त्यांच्यात आपलं मन गुंतत असतं. तसंच आपल्या गुरुने आपल्याला जे हे नाम दिलं आहे ते जर आपण सातत्याने घेऊ लागलो तर निशंकपणे आपल्याला त्याविषयी प्रेम आल्यापासून राहील का? आणि असं नाम सातत्याने जेव्हा आपण घेत राहतो ना, तेव्हा आपल्या मनाची, आपल्या अंतःकरणाची शुद्धी होत असते आणि आपण तितके भगवंताच्या अधिकाधिक जवळ जात असतो. आपल्या भगवंताशी अनुसंधान साधून द्यायला हे नामच आपल्याला साह्यभूत ठरत असतं. आणि असं हे नाम आपण सातत्याने घेऊन ज्यावेळी आपल्या भगवंताच्या आनंदात रंगून जातो त्यावेळी आपल्या आयुष्यात दुसरं काहीच उरत नाही. असं हे आपल्या भगवंताच्या नामात दंग होणं आणि आपलं आयुष्य आनंदमय होणं हे गुरुकृपेने आपल्या साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.